पहिल्या वर्षी मी चेअरमन होणार, आमदारकीची निवडणूक मी लढवणार. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की आम्ही या सगळ्या गोष्टीला फक्त पहिल्या वर्षी चेअरमन kppatil होतील एवढी एक गोष्ट सोडून आम्ही सगळं त्यांच्या अटी मान्य केल्या की त्यांना MLC केलं जाणार, त्यांना कुठलं तर महामंडळ दिलं जाणार. ती देवी इथली आहे विठलायची काय, त्याला शपथा घ्यायची त्याने. मी हे सगळं सांगितल्यानंतर त्यांनी यायचं, मी जायचं. आणि आता तुम्ही माझ्या भाषणाची वाट पाहत थांबलेला आहात, ते एका वाक्यामुळं तुम्ही मी काय बोलणार यासाठी. बंधू भगिनींनो, एका ऐतिहासिक राजकीय वळणावर आपल्या दुधगंगा बेदंगा सहकारी साखर निवडणूक झाली आणि यामध्ये अनेक वर्ष एकसंघ असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा थोडासा दुभंगला गेला. दुभंगण्याची अनेक कारणं आहेत. वास्तविक आपल्याला माहिती आहे की गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा kppatilांनी निवडणूक लढवावी की AY पाटलांनी लढवावी असा प्रश्न तयार झाला होता आणि AY पाटलाच्या संमतीनं आपण KP पाटलांना उमेदवारी दिली आणि KP पाटलांचा पराभव झाला. आता त्या निवडणुकीमध्ये काय झालं ह्याचे आरोप आणि प्रत्यारोप दोघा नेत्यांनी केले, परंतु मी या मेहुण्या पाहुण्यामध्ये एकसंघपणा कसा राहील, अनेक पिढ्यांचं यांचं नातं कसं जपलं जाईल हे फार प्रामाणिकपणानं जपण्याचं मी काम केला. परंतु एवढं वितष्ट वाढत गेलं होतं, परंतु तरीसुद्धा पहिल्यांदा बिद्री कारखान्याची निवडणूक लागली त्यावेळेला AY पाटलांनी चेअरमन पदाची मागणी केली नाही. त्यांचा किती सदस्य घ्यावेत, संचालक घ्यावेत याबद्दल आग्रह नव्हता. त्यांनी त्यावेळेला पूर्णपणानं पाठिंबा दिला होता आणि मग जाऊन मुदाळा त्यांनी भाषण केलं आणि kppatil कसं चेअरमन होणार आणि आम्ही कसा पाठिंबा दिलेला आहे, आम्ही एकत्र कसं आलेलो आहोत मेहुणे पाहुणे, हे मुदाळा त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला होता. त्यातले अनेक कार्यकर्ते आपल्या बरोबर असतील, त्या बैठकीला सभेला हजर असतील. बंधू भगिनींनो, नंतर आपल्या स्थानिक इथले जे आमदार आहेत त्यांनी निवडणुकीला स्थगिती आणली आणि मधल्या या 2-3 महिन्याच्या काळात नेमकं काय घडलं याचा उलगडा मला अजूनही झालेला नाही.
मग त्यांनी सांगायला सुरू केलं की राधानगरी तालुक्यात मी सांगेल तेच उमेदवार, पहिल्या वर्षी मी चेअरमन होणार, आमदारकीची निवडणूक मी लढवणार. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की आम्ही या सगळ्या गोष्टीला फक्त पहिल्या वर्षी चेअरमन kppatil होतील एवढी एक गोष्ट सोडून आम्ही सगळं त्यांच्या अटी मान्य केल्या. आणि शेवटी भैया मानेंना त्यांनी फोन केला. भैया माने सांगितलं की सगळ्या अटी पूर्ण झालेल्या आहेत, तुम्हाला बोलवले साहेबांनी. त्यांनी सांगितलं माझी मानसिकता नाही, मी तुमच्यावर येणार नाही, मी आता विरोधी पक्षावर जायचं ठरवलेलं आहे. बंधू भगिनींनो, ह्याला पूर्व इतिहास आहे, हे एवढ्यावरही झालेलं नाही. आपल्याला आठवत असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि महाविकास आघाडीची सत्ता गेल्यानंतर किसन चौगुले आणि आपले सगळे सहकारी साक्षीदार आहेत. एक वर्षभर AY Patil मुंबईला येत होते, एकनाथ शिंदे साहेबांना भेटत होते, तुरंब्याच्या अनेक काहीतरी कार्यकर्त्यांना घेऊन विधान परिषदेची आमदारकी मागत होते, महामंडळ मागत होते. परंतु hasanmushrif या राष्ट्रवादीच्या त्यांच्या मित्राला ते कधी भेटत नव्हते. ते कुठे राहत होते, कुणावर फिरत होते, सगळं आम्हाला माहिती होतं. परंतु त्या वर्षभराच्या काळामध्ये त्यांनी एकदाही मुंबईमध्ये माझी भेट घेतलेली नाही. बंधू म्हणून मला एक सांगा की अशा बातम्या यायला लागल्या आणि तुम्ही ऐकल्या असतील की त्यांना MLC केलं जाणार, त्यांना कुठलं तरी महामंडळ दिलं जाणार आणि त्यांना ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडणार, ते शिंदे गटात जाणार. अशा अनेक वावड्या आणि वर्षभरामध्ये त्यांनी कधीही माझा संपर्क साधला नाही. मी बँकेचा चेअरमन, ते संचालक, मी हजर असलेल्या कुठल्याही मिटिंगला ते यायचे नाहीत. समजा मी बँकेत चुकून माकून असलो तर त्यांची गाडी सरळ त्या रेस्टॉरंट, मागच्या रेस्ट हाऊसमध्ये जायची. म्हणजे मला चुकवायचं असं धोरण त्यांनी त्या सर्व काळामध्ये घेतलं. ज्या वेळा हा वाद सुरू झाला आणि मिटवण्यासाठी मी बैठका घेतल्या, त्यांना मी म्हटलं, एवाय खरोखरच प्रामाणिकपणानं तुम्ही निर्णयच घेतला असेल तर आम्हाला सांगा, आमचा विश्वासघात आणि आमची फसवणूक करू नका. कारण अनेक जण म्हणतात की तुम्हाला 3 कोटी रुपये मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत, तुम्हाला प्रचारासाठी ते पुन्हा पैसे देणार आहेत, तुम्हाला सगळ्यांनी मिळून चेअरमन करायचं ठरलेलं आहे, असं माझ्या कानावर येते, असं मी त्यांना तोंडावर थेट सांगितलं. तर म्हणाले ते साहेब काय नाही. आणि एवढं असताना त्यांना मोडायचंच होतं हे माहिती असताना, त्यांनी फारकत घ्यायचा हा निर्णय घेतलेला असताना त्यांनी माझा मात्र लहान मुलासारखं कसं खेळवत्यात, म्हणजे hasanmushrif म्हणजे केस झाडकी पत्ती, तसं करण्याचा प्रयत्न केला आणि माझा विश्वासघात केला. म्हणून एक वेळ तर असं झालं की त्यांना घेऊन मी सर्किट हाऊस बसलो आणि त्याचा मुलगा आणि एक तो कोण त्याला शिव्या दिल्या बघा म्हणजे त्याविषयी, हां, अहो ते दोघं बाहेर, हा आमचा गळा कापलेला आहे, आम्हाला असं केलेलं आहे, आम्हाला असं आमच्या पीएनं सांगत होती. म्हणजे त्यांनी पूर्णपणाने ठरवलेलं होतं. बर म्हटलं आता एकदा झाला. मी त्याला एक सांगितलं, एवाय तू हा जर निर्णय घेतलास, हे आपलं कुठली ती देवी इथली आहे विठ्ठलाची काय, त्याला शपथा घ्यायची त्याने. मी हे सगळं सांगितल्यानंतर त्यांनी यायचं मी जायचं. मी त्यांना सांगितलं की एवाय हा जर निर्णय घेतलास तर तुझा गटच राहणार नाही, तुला कोणी कार्यकर्ते शिल्लक राहणार नाही, आज जी राहिल्यात ती सुद्धा राहणार नाही. आता काय 4-5 असतील, 10-12. त्यानंतर मी सांगितलं की तुझा पराभव होणार, तुला राधानगरी तालुक्यातच मते कमी पडणार. तर मला बघा आता काय होतंय ते, जनता काय म्हणते ते. ठीक आहे, एवढं मी समजू शकतो की कदाचित मेवण्या पाहुण्याच्या त्या मुलांच्या व्हॉट्सअपमध्ये यांचा मुलगा त्यांचा मुलगा त्यांचं व्हॉट्सअप यामुळं बोंब झाली असेल असं मी समजतो वादाकरता. निवडणूक झाल्यानंतर मला असं वाटत होतं की माझ्याकडे येईल आणि मला सांगेल की बाबा साहेब आता झालं गेलं, मी मेवण्यामुळं चिडलो होतो, रागावलो होतो किंवा, कारण यापूर्वी त्याने विठ्ठलाची शपथ घेऊन सांगा सगळ्या निवडणुकीमध्ये मी त्याच्या मागे हिमालयासारखा उभा आहे. तुमच्या जिल्हा परिषद असू द्यात, तुमची मार्केट कमिटी असू दे, तुमची दूध संघाची निवडणूक असू दे, तुमची आमदारकीची निवडणूक असू दे, तुमची लोकसभेची निवडणूक असे, सर्व निवडणुकीमध्ये मी त्याच्या मागे ठामपणानं उभं राहिलेला आहे आणि कसलीही त्याला आर्थिक सोस मी कधी लागू दिला नाही. असं असताना निवडणूक झाल्यावर ठीक आहे, रागापोटी झाला असेल असं आपण समजू, तर 2 दिवसात निवडणुकीचा निकाल झाल्याबरोबर 2 दिवसात नागपूरचं अधिवेशन सुरू होतं. भल्या पहाटे 7 वाजता ते नागपूरला, मला वाटते आदल्या दिवशी रात्री आले होते, ते माझ्या पलीकडच्या बंगल्यातल्या मंत्र्याला भेटायला माझ्या विरोधकाला घेऊन गेले. आमची पीए पळत आली, म्हणाले की साहेब aypatil आलेले आहेत पलीकडं. सकाळी 7ला बिद्री कारखानी निवडणूक झाल्या, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी नंतर आम्हाला बातमी वाचली की देवेंद्र फडणवीस साहेबांना ते भेटतायत, त्यांचं आता पश्चिम देवस्थान मंडळाचं अध्यक्षपद नक्की झालेलं आहे. आता 7 काय 8 तारीख होती, आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ते सोडणार आहेत. मला मग सांगा, इतका पक्ष आम्ही हा वाढवलेला आहे, एवढे हाडाची काढं रक्ताचं पाणी करून आम्ही संघटना उभी केलेली आहे. आमचा राष्ट्रवादीचा अध्यक्षच जाणार असेल तर आम्ही करायचं काय? म्हणजे त्यांची भेट नाही, निवडणुकीनंतर चर्चा नाही, काय घडले याबद्दल वाच्यता नाही, आणि कधीही माझी भेट घ्यायचा त्यांना, कारण ते सारखं तोंड चुकवायचे <clears throat> आणि माझ्यापासून दूर जायचे. अशा वेळेला अजितदादा पवारांची त्यांनी भेट घेतली आणि त्यांना स्पष्टपणानं सांगितलं. मला अजितदादांनी सांगितलं, अजी साहेब, मुश्रीफ साहेब, ते मला मुश्रीफ साहेब म्हणतात वयाने मोठा असल्यामुळं, की AY Patil आता आपलं काम करणार नाही, त्यांना आपलं भावना मला सांगितलेल्या आहेत, तुम्ही तुमचा दुसरा अध्यक्ष निवडा. मग आम्ही बाबासाहेब पाटील, कारण त्यांनी सांगितलं मी कामच करणार नाही पक्षात, तरीसुद्धा ते म्हणाले जोपर्यंत तो पक्ष सोडून जाणार नाही, माझ्या तो संपर्कात असतो, तर मी काय त्याला काढणार नाही, मी त्याला प्रदेशावर घेतो. मी म्हटलं घ्या. मग kppatil मी फोनवर करून घेतलं, फोनवर त्याच्याशी बोलले आणि मग बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची त्यांनी अध्यक्ष म्हणून निवड झाली. मला एक सांगा, आता व्हाया कागल ह्याला संपवण्याचा कट हे तर कुठं आला सांगा? आणि आता इथला शपथ घ्यायची ठरलेली आहे त्यांनी आणि मी, हे जर मी सांगितलं याच्यात एक गोष्ट खोटी असली तर मला वाटतंय ते त्यांचा भ्रम निराश झालेला आहे. कार्यकर्ते प्रमुख सगळे सोडून गेल्यामुळं ते अतिशय उद्विग्न झालेले आहेत आणि कुणाला दोष द्यायचा ते देतायत असं माझं मत आहे. तर आपण आता तिकडे लक्ष देऊ नका. ते राष्ट्रवादी आज आहेत त्याला आपण बोलणं फारसं बरं नाही, परंतु तुमची सर्वांची राखण करणं, संरक्षण करणं या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मंत्री म्हणून, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी तुमच्या सर्वांच्या मागं हिमालयासारखं उभं राहीन, एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो. त्याशिवाय त्यांची आणि माझी भेट 2 वेळा झाली. राष्ट्रवादी काँग्रेसची आमची जिल्ह्याचा मेळावा 2 वेळा होता पक्षाचा, त्याला स्वतः म्हटलं एवाय कधी आला तुम्ही? दोन्ही वेळा विचारलं त्याला, दोनदाच भेट झाली माझं आणि त्यांचं दर्शन त्या राष्ट्रवादीच्या बैठकीत झालं. त्यानंतर ते एकदाही मला भेटले नाहीत. दरम्यान आम्ही तिन्ही पक्षांच्या अध्यक्षांची आणि आमदारांची जिल्हा कमिट्या, तालुका कमिट्या आणि विकास कामाबाबत जो फॉर्म्युला ठरलेला आहे राज्याचा समन्वय समितीत, त्याप्रमाणे बैठका घेऊन त्यांना सांगितले लवकर द्या. त्यांनी कशातही लक्ष घातलं नाही, कारण त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये राहायचं आहे की नाही मला शंका आहे.
आणि म्हणून त्यांना कसलाही संपवण्याचा कट नाही. ते स्वतःच्या हातानं त्यांनी कुऱ्हाड मारून घेतलेली आहे. त्यांनी स्वतः मोठी एवढी संघटना राष्ट्रवादीची एका दिवशी तुमचा विश्वासघात त्यांनी केलेला आहे. आणि ज्या दिवशी उमेदवारी अर्ज भरले बिजली कारखान्याचे आणि शपथा न्यायला गेले, त्याच वेळा म्हटलं ए वाय तुमचा निर्णय काहीतरी वेगळा दिसतोय. तर उमेदवारी शपथा घ्यायची गरज काय? जर आम्ही निर्णय घेणार असू, आम्ही जर पॅनेल तुम्ही मी आणि kppatil करणार असू तर शपथा कशासाठी घेताय? आणि म्हणून त्याच वेळा माझ्या मनामध्ये पाल चुकचुकलेली होती. पण माझा विश्वास होता की aypatil हा माझा शब्द मोडणार नाहीत, माझा विश्वासघात करणार नाहीत, कारण त्यांना कसल्याही प्रकारचा तुशीस मी आजपर्यंत लागू दिलेली नव्हती. आणि पुन्हा या प्रकारचं वक्तव्य केल्यावर मी फार व्यथित झालेलो आहे, फार मी दुःखी झालेलो आहे, कष्टी झालेलो आहे. एका माणसाला इतका मोठा केल्यानंतर सुद्धा अशा प्रकारची बोलणी घ्यावी लागतात, हे एक दुर्दैव आहे. ठीक आहे, ते झालं ते गेलं, गंगेला मिळालं. आता शेवटी राजकारण काय कुणा वाचून थांबत नाही, कुणा वाचून राजकारण कधी पडलेलं नाही. कोण ना कोण तर पुढे येतो आणि त्याची पोकळी भरून काढतो. आणि आपण काही कार्यकर्ते सगळेजण इथं आलात आणि त्याने पूर्णपणानं हा सगळा एक स्वतःचाच संकट स्वतःवर उडवून घेतलेला आहे. त्याने आपला राजकीय आत्मघात करून घेतलेला आहे. आता एवढी सगळी मंडळी तुमच्याकडे आल्यानंतर, तुम्ही त्याला सोडून आल्यानंतर बंधू आता राहिलंच काय? युवराज काय बारके आलं नाही काय? बर बर, तो तर कुठे जाणार? ठीक आहे. तर माझं काय मत आहे की झालेले सुद्धा कार्यकर्ते राष्ट्रवादीच आपण करणार आहोत. आपण काय राष्ट्रवादी सोडणार नाही. आपण राष्ट्रवादी बळकट करण्यासाठी हातात हात घालत काम करूया. जिल्हा मध्यवर्ती बँकेचा मी चेअरमन आहे. केडरची पुनर्स्थापना झालेली आहे, जुनं केडर झालेलं आहे. त्या केडरचा जिल्हा बँकेचा चेअरमन म्हणून मी अध्यक्ष आहे. आणि तुमच्या ज्या विकास सेवा संस्थेची कामं असतील की आपण माझ्याकडे येत चला, मी तुमची कामं करीन. योग्य काम असेल तर कशाची अडवणूक केली जाणार नाही, एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो. आणि फार वेळ झालेला आहे, तुम्ही सगळी भुकावलेले असाल. तुम्हाला जे पाहिजे होतं ते उत्तर मी दिलेलं आहे. पुन्हा एकदा मनपूर्वक आपल्या सर्वांचे आभार मानून मी आपली रजा घेतो. जय जय महाराज.
धन्यवाद साहेब. खरं तर राजकारणात आपण खूप मोठं पावित्र्य जपलेलं आहे.